इतर योजनांवर पैसे उधळण्यासाठी राज्य सरकारकडे पैसे आहेत, मात्र पिण्यासाठी पाणी अत्यावश्यक सेवा असताना ही योजना राबवण्यासाठी शासनाकडे पैसे नाहीत, हे दुर्दैव आहे. या योजनेसाठी कुरुंदवाडकरांना एक महिना आंदोलन करावं लागत आहे, हे प्रशासन व राज्य शासनाचं अपयश असल्याचं परखड मत माजी खासदार राजू शेट्टी यांनी केलं. कुरुंदवाड येथील सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं पाणी पुरवठा योजनेसाठी पालिका चौकात बेमुदत साखळी उपोषण सुरू आहे. उपोषणाचा शनिवारी पंचवीसावा दिवस असून शेट्टी यांनी आंदोलनस्थळी येऊन आंदोलकांची भेट घेतली व आंदोलनाला स्वाभिमानी संघटनेचा पाठिंबा दिला. पुढील आठवड्यात राज्याच्या मुख्य सचिवांची भेट घेऊन हा प्रश्न त्यांच्या निदर्शनास आणून योजनेच्या मंजुरीसाठी प्रयत्न करण्याचं आश्वासन शेट्टी यांनी आंदोलकांना दिलं. यावेळी कृती समिती अध्यक्ष प्रफुल्ल पाटील, राजू वावळे, तानाजी आलासे, बंडू उमडाळे, राजू बेले, धोंडीबा माळी, अण्णासू जामदार, अनिकेत बेले, विजय माने, जितेंद्र साळुंखे, शिवाजी रोडे आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.